अकोल्यात बिहारमधील एनडीएच्या विजयानंतर भाजपने मोठा जल्लोष केला. गांधी रोड कार्यालयापासून गांधी चौकापर्यंत रॅली, फटाके आणि मिठाई वाटप करून कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. खासदार अनुप धोत्रे आणि आमदार रणधीर सावरकर यांनी या विजयाला ऐतिहासिक म्हटलं. बिहार विधिमंडळ निवडणुकीत एनडीएला मिळालेल्या मोठ्या यशाचा आनंद अकोल्यात आज स्पष्टपणे दिसला. शहरातील गांधी रोडवरील भाजपच्या कार्यालयात सकाळपासूनच कार्यकर्त्यांची गर्दी वाढत होती. विजयी जल्लोषासाठी खासदार अनुप धोत्रे, विधानसभेतील पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार रणधीर सावरकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पक्ष कार्यालयातून गांधी चौकापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या निनादात, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आणि मिठाई वाटप करून कार्यकर्त्यांनी बिहारमधील विजयाचा आनंद व्यक्त केला. रस्त्यांवर भाजपचे घोषवाक्य घुमत होते आणि परिसरात उत्साहाचं वातावरण पसरलं होतं. यावेळी बोलताना खासदार अनुप धोत्रे यांनी हा विजय एनडीएतील एकजुटीचा आणि विकासाच्या राजकारणाचा परिणाम असल्याचं सांगितलं. विरोधकांनी या निकालातून धडा घ्यावा असंही ते म्हणाले. तर आमदार रणधीर सावरकर यांनी मुस्लिम बहुल भागातील भाजपच्या मतदार समर्थनाला महत्त्वपूर्ण ठरवत हा परिणाम देशात नवा बदल दर्शवतो असं मत व्यक्त केलं. कार्यकर्त्यांच्या उत्साहात आणि घोषणांच्या गजरात अकोल्यातील या विजय जल्लोषाने निवडणुकीचा माहोल अधिक रंगात आणला.
हे बिहारची जी निवडणूक झाली होती, S I R special intensive revision, मतदारांचं जे रिव्हिजन झालं आणि त्यामध्ये जे देशातील घुसखोर असतील, बांगलादेशी असतील, या मतदारांना वगळण्यात आलं आणि याचाच हा निकाल आहे. येत्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मतदार याद्यांचं रिव्हिजन होणार आहे आणि जे मतदार मूळ भारतीय नाही आहेत अशा मतदारांना या यादीमधून वगळण्यात येणार आहे. मोदीजींनी घेतलेले अनेक निर्णय, जे मोदीजींचं तिसरं सरकार आहे आणि ज्याच्यामध्ये आवास योजनेसारखे निर्णय असतील, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय असतील, या सगळ्या लोकहितांचे निर्णय आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय आणि त्यासोबत महिलांच्या साठी आणलेल्या योजना या आधारे मतदारांनी बिहारमध्ये मतदान केलं आहे. बिहार हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला राज्य आहे आणि महाराष्ट्रातील अनेक लोकांचं म्हणणं असते की महाराष्ट्र टॅक्स देते आणि बिहारमध्ये त्याचा फायदा मिळतो, परंतु येत्या काळामध्ये देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये हा विकास हा समतोल राहील. आपल्या अकोल्यासारख्या भागामध्येही नव्याने विमानतळाची एक नवीन लँड ॲक्विजिशनची प्रोसेस चालू झाली आहे. त्यामुळे मुंबई असेल, पालघरसारखे आदिवासी बहुल जिल्हे असतील आणि अकोल्यासारखे जिल्हे असतील, इथे समतोल विकास होईल आणि समतोल विकासासोबत पुन्हा महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल. सध्या ज्या स्थानिक निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, याच्यामध्ये जनता आम्हाला एक चांगला कौल देईल असं वाटतं.
तुम्हाला सांगतो मी, एक नरेटिव्ह सेट करायचा लोकसभेमध्ये प्रयत्न झाला.
आणि त्या नरेटिव्हला काउंटर महाराष्ट्राच्या निवडणुकीत तेव्हा केलं होतं. दोनशे तेहतीस जागा आमच्या निवडून आल्या होत्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी, म्हणजे सरळ सरळ ऐंशी टक्के लँडस्लाईड विक्टरी होती. परंतु बिहार, जिथं नालंदा विद्यापीठ होतं एका जमान्यात, त्या स्टेटमध्ये लोकसभेनंतर पहिलं इलेक्शन आहे तसं, त्याचं म्हणजे राष्ट्रीय लक्ष वेधल्या गेलं महाराष्ट्रानंतर. तिथं दोन हजार पाचच्या आधी बिहारी राज्य कसं असते हे लालू प्रसाद यांनी दाखवलं होतं. आज जर बिहारच्या निवडणुकीचं इन डिटेल मायक्रो अनालिसिस केलं तर काय दिसून राहिलं? कदाचित तेजस्विनी यादव निवडून येतील, पण आज ते नऊ हजार मतांनी मागे आहेत, आता अकराशे मतांनी पुढे गेले आणि त्यामुळे इतक्या कमी मार्जिन ते निवडून येऊन राहिले. आणि शंभर टक्के मुस्लिम बहुल जे भाग आहेत तिथंही एनडीएचे उमेदवार विजयी झाले आहेत किंवा पुढे जाऊन राहिले. आणि त्यामुळे मुस्लिम बहुल भाग असो, अल्पसंख्याक बहुल भाग असो किंवा हिंदू बहुल भाग असो, सर्वीकडे मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास आणि विकासाच्या राजकारणाकडे या देशाच्या जनतेने जाण्याचं, वाटचाल करण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून दोन हजार पाच पासून जी सत्ता गेली तर वीस.